नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची त्वरित फळ देणारी स्वामींची अकरा गुरुवारची व्रत कोणी करावे आणि ते कसे करावे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. व्रत करताना कोणत्या चुका करू नयेत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजेल. तुमच्या मनातील इच्छापूर्तींसाठी तुम्ही स्वामी महाराजांचे अकरा गुरुवारचे व्रत नक्की करून बघा. हे व्रत करताना तुमच्या मनात शंका अजिबात नको. काही लोकांना असं वाटतं की मी महाराजांचे अकरा गुरुवारचे व्रत केले तरीसुद्धा मला फळ मिळाले नाही, पण का मिळाले नाही हे तुम्हाला माहीत आहे का? बघा, तुम्हाला काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे तुम्हाला माहीत नाही, पण महाराजांना तुमच्यासाठी देण्यात देणार तर ते काय योग्य आणि काय अयोग्य हे त्यांना माहीत आहे. स्वामी महाराज हे जगाचे चालक, मालक, पालक आहेत. त्यांना उद्या काय होणार आहे हे माहीत आहे आणि आपण फक्त आजच्या दिवसापुरताच विचार करत असतो. त्यामुळे एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही व्रत करूनही जर तुम्हाला फळ मिळाले नसेल तर वाईट वाटून घेऊ नका, कारण तुमच्यासाठी काय योग्य आहे हे फक्त स्वामींनाच माहीत असतं. आणि बघा, एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही तर तुम्ही महाराजांवर अविश्वास कधीही दावू नका. तुम्हाला तुमच्या मनासारखी गोष्ट मिळायला थोडा वेळ लागेल, पण महाराज ती नक्कीच तुम्हाला देतील. बघा, असा अनुभव आला आहे की महाराजांचे व्रत करून जर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा जर पूर्ण झाली नसेल तर ती का झाली नाही म्हणून याचासुद्धा अनुभव तुम्हाला थोड्या दिवसात तुम्हाला पुन्हा मिळणार आहे. बऱ्याच लोकांना असा अनुभव आला आहे की एखादी गोष्ट महाराजांकडे खूप काही मागणं मागूनही जर मिळत नसेल, त्यानंतर पुन्हा अकरा गुरुवारचे व्रत केले तरीसुद्धा महाराजांनी तुमच्या मनातील इच्छा ती पूर्ण केली नाही. त्यानंतर बघा, त्यांना ते समजतं की आपल्या मनातील इच्छा का पूर्ण झाली नाही. बऱ्याच लोकांना हा अनुभव आहे की बघा, ते सांगतात की हे काम झालं नाही, ते झालं नाही, ते बरं झालं, कारण ते माझ्यासाठी योग्य नव्हतं. पण त्यावेळेस आपल्याला ते कळत नसतं, कारण आपण फक्त त्या गोष्टीसाठी, त्या एखाद्या वस्तूसाठी किंवा आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण फक्त मागे धावत असतो. महाराजांकडे वारंवार विनं विनवण्या करत असतो की माझं हे काम होऊ द्या, माझं ते काम होऊ द्या, आणि ते नाही झालं की आपण महाराजांवर अविश्वास दाखवत असतो. पण तसं करू नका. महाराजांच्या सेवेत राहा, सेवा करत राहा, तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. कधी असं वाटतं की एवढं करूनही आपल्या मनातील इच्छा जर पूर्ण होत नसेल तर खरंच देव आहे का?
बघा, अविश्वास दाखवणाऱ्याच्या मनातील इच्छा तर लवकर पूर्ण होतच नाही. तुम्हाला काय करायचं आहे? अकरा गुरुवारचे व्रत करायचे आहे. गुरुवारचे व्रत करताना तुमची जी कोणती इच्छा आहे ती महाराजांना पहिल्या दिवशी सांगायची आहे. संकल्पयुक्त सेवा जर केली तर तुम्हाला लवकरच त्याचं फळ मिळणार आहे. तर संकल्प कसा करावा? संकल्प करताना तुमच्या उजव्या तळहातावर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्यात अक्षदा, हळद, कुंकू, फुल असेल तर फुल घ्या. तुमचं महाराजांना पूर्ण नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा, तुम्ही अकरा गुरुवारचे व्रत का करत आहात हे सुद्धा महाराजांना सांगा आणि तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होऊ द्या असं महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा गुरुवारचे व्रत करायचे आहे. अकरा गुरुवारचे व्रत करताना तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. बघा, स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तुम्हाला संपूर्ण पारायण करायचं आहे. याच्यात एक ते एकवीस अध्याय आहेत. हे तुम्हाला पूर्ण पठण करायचे आहेत. एका बैठकीतच तुम्हाला ते पूर्ण करायचे आहेत. पारायण काळात तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. म्हणजे बघा, अकरा गुरुवारचे व्रत पूर्ण होण्यासाठी तुम्हाला चार महिने लागू शकतात, तर काहींना सहा महिनेसुद्धा लागू शकतात. महिला म्हटल्यानंतर मासिक धर्म तर महिन्याला येतच राहतो, आणखी काही अडचणी येत राहतात. मग आपण जे व्रत करत आहोत ते लांबतच राहतं, त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो. सहा महिने तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आणि तुम्हाला हे व्रत करताना मनात अजिबात शंका आणायची नाही की मी हे करते मग हे होईल का, महाराज पूर्ण करतील का, तर असं मनात आणू नका. मी ज्यावेळेस हे व्रत पूर्ण करायला घेतलं, म्हणजे व्रत करायला घेतलं, तर ते पूर्ण करायला मला बरोबर सहा महिने लागले होते. आणि बघा, ज्यावेळेस आपण एखादा संकल्प सोडून ही सेवा करत असतो ना, त्यावेळेस मनात किंतु परंतु अजिबात आणू नका. माझं काम होईल का असं तुम्ही महाराजांना सतत विचारत बसू नका. तुमचं एकच काम आहे की तुम्हाला सेवा करायची आहे, महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवायचा आहे आणि श्रद्धेने महाराजांचे अकरा गुरुवारचे व्रत तुम्हाला करायचे आहे. बघा, तुम्ही विसरून जायचं आहे की मी हे अकरा गुरुवारचे व्रत करत आहे. का करत आहे? तुम्ही काहीतरी संकल्पयुक्त सेवा करताय आणि महाराजांना काहीतरी मागितलं आहे. तुम्ही फक्त निशंक होऊन महाराजांवर विश्वास ठेवून सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही ज्यावेळेस सेवा करायला सुरुवात करताना आणि महाराज तुमच्या पूर्ण लक्ष देऊन असतात की तुम्ही नक्की कसं करताय, काय करताय, तुमच्या मनात काय चालले. तुम्ही जर सतत जर तेच ते करत असताल, म्हणजे सतत महाराजांकडे गाराणेच गात असताल की हे होऊ द्या ते होऊ द्या, तसं करू नका. तुम्ही विसरून जा की मी काहीतरी महाराजांकडे मागितलं आहे म्हणून. तुम्ही तुमच्या कामात तुम्हाला व्यस्त राहायचं आहे तुम्हाला तुमच्या कामात. आणि बघा, व्रत पूर्ण होईपर्यंत तुमचं जी कोणती मनातली इच्छा आहे ना ती पूर्ण झालेली असेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पण काही लोक संकल्पयुक्त सेवा करताना मनात अतिशय म्हणजे विचार असतात त्यांच्या की पूर्ण होईल का, हे असं असं केल्याने हे असं होतं का. तर बघा, तुमच्या मनात आधी संशय आला असेल तर ते व्रत करू नका आणि ते पूर्ण होणार नाही. पूर्ण श्रद्धेने महाराजांवर तुमची जी कोणती इच्छा आहे ती महाराजांवर सोपवायची आहे. तुम्ही संपूर्ण भार त्यांच्यावर सोडून द्यायचा आहे आणि नंतर ते व्रत करायला सुरुवात करायची आहे. मी ज्यावेळेस हे व्रत केलं होतं त्यावेळेस मला सहा महिने लागले होते आणि सहा महिन्यानंतर तुम्हाला सांगते माझं ते मनातली इच्छा माझी महाराजांनी ती पूर्ण केली होती. म्हणजे मला पूर्ण एक वर्ष लागलं होतं. बघा, ज्या ज्या त्याच्या प्रारब्धानुसार महाराज फळ देत राहतात. पण मी आशा कधीही सोडली नव्हती की महाराज माझं हे काम होईल का. आणि मी व्रत पूर्ण केल्यानंतर सुद्धा मी कधीच महाराजांना दोष दिला नव्हता की स्वामी मी एवढं केलं, मी असं केलं, तसं केलं. हां, कधीतरी माझ्या मनात विचार येत होता की आपण केलं तरीसुद्धा आपलं काम झालं नाही. पण कुठंतरी एक आशा होती की महाराज हे काम माझं नक्की पूर्ण करतील. बघा, ज्यावेळेस संकल्पयुक्त सेवा सुरू केली होती त्यावेळेस घरातल्यांनी सुद्धा विचारलं होतं, हा तू ही अशी सेवा केली होती, तुझं ते काम झालं का, तू महाराजांकडे कोणती संकल्पयुक्त सेवा केली होती, तुझ्या मनातली इच्छा काय होती. तर मी घरातल्यांना सांगितलं होतं की मी संकल्पयुक्त सेवा केली आणि महाराजांनी माझं ते काम पूर्ण केलं म्हणून. आणि थोड्याच दिवसात तुम्हाला खरंच सांगते, महाराजांनी माझ्या मनातली इच्छा पूर्ण केली होती. आणि आता सांगताना खूप आनंद वाटतोय की संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर न खरंच आपलं काम तर होतंच, पण आपण आपली जी सेवा घडते महाराजांची ती खरंच खूप खूप मनाला आनंद होतो. आता काही लोकांचं काय होतं, सेवा करूनही त्यांना लवकर फळ मिळत नाही. तर समजून जा की महाराजांना तुमच्याकडून आणखी काही सेवा करून घ्यायच्यात, म्हणून तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा पूर्ण व्हायला थोडा वेळ लागतोय. तर बघा, काही वेळेला काय होतं की आपल्यासाठी ते योग्य नसतं म्हणून महाराज आपल्याला ते देत नसतात. बघा, आता सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे की एक ते एकवीस अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. पूजा मांडणी कशी करावी? बघा, तुमच्या घरात जर स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्या. त्यानंतरनं महाराजांना हिन अत्तर लावून घ्या, अष्टगंध लावा. तुमच्याकडे जी कोणती फुलं आहेत ती महाराजांना अर्पण करा. तुमच्याकडे जसा वेळ मिळेल तसे एक ते एकवीस अध्यायाचं तुम्हाला एका बैठकीत तुम्हाला तुमचं पारायण पूर्ण करा. आणि तुम्ही जी काही भाजी भाकरी बनवता ते महाराजांना तुम्हाला नैवेद्यात ठेवायचं आहे. फक्त कांदा आणि लसूण वर्ज्य करा. नैवेद्याचं ताट ठेवताना त्याच्यात तुम्हाला तुळशीपत्र ठेवायला विसरू नका, म्हणजे ते ठेवायचं आहे. आणि महाराजांची कोणतीही तुम्हाला आरती सोपी वाटेल, जी जमेल ती तुम्ही म्हणू शकता. आरती तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवर सुद्धा आरती लावू शकता. फक्त सकाळीच गुरुवारी सकाळी तुम्हाला महाराजांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला अकरा गुरुवारचे व्रत करायला सुरुवात करायची आहे त्यावेळेस तुमच्याजवळ जर स्वामींचा मठ असेल किंवा केंद्र असेल तुम्हाला तिथं जायचं आहे आणि महाराजांना नारळ खडीसाखर हातात घेऊन तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि महाराज मी ही सेवा करते, तुम्ही माझ्याकडून ती निर्विघ्नपणे पार पाडून घ्या असं तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. बघा, स्वामी व्यवस्थित आपल्याकडून ही सेवा करून घेतात. आता काही लोक नॉनव्हेज करत असतील आणि त्यांना जर हे व्रत करण्याची मनापासून इच्छा असेल तर त्यांना मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, तुम्ही नॉनव्हेज करू शकत नाही. पण बघा, कुठेतरी एक मनात आशा असते की आपलं हे बऱ्याच दिवसापासून रखडलेलं आपलं एखादं काम आहे ते पूर्ण व्हावं, जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही हे अकरा गुरुवारचे व्रत नक्की करून बघा. बऱ्याच लोकांना अनुभव आला आहे, अगदी मी सुद्धा अनुभव घेतलेला आहे आणि माझ्या मनातील इच्छा पूर्ण झाली आहे. तर तुम्ही सुद्धा हे व्रत नक्की करून बघा. महाराजांवर विश्वास ठेवा, श्रद्धेने करा. आणि तुम्ही व्रत करताय गुरुवारच्या दिवशी, पण बघा कोणालाही वाईट बोलू नका, कोणाविषयी वाईट विचार करू नका. तुमचं नेहमीचं जे काय काम आहे ते तुम्ही काम करत तुम्ही फक्त दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. आणि बघा, ज्यावेळेस आपण अकरा गुरुवारचे व्रत करतो त्यावेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे, दिवसभर महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, तुमची नित्यसेवासुद्धा दररोजची चालू पाहिजे. आणि मग बघा, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. महाराज सगळ्यांची इच्छा लवकरच पूर्ण करतात, फक्त त्यांच्यावर श्रद्धा असावी. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करतात. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.